12 ज्योतिर्लिंगापैकी एक असणाऱ्या श्री क्षेत्र भीमाशंकर येथेच पहिल्याच श्रावण सोमवार सुमारे 1.75 लाख भाविकांनी हर हर महादेव, जंगलवस्ती भीमाशंकर महाराज की जय अशा घोषणा देत मुसळधार पाऊस व दाट धुक्यामध्ये पवित्र अशा शिवलिंगाचे दर्शन घेतले. यावेळी शिवलिंगावर आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. श्री क्षेत्र भीमाशंकर हे 12 ज्योतिर्लिंगापैकी सहावे ज्योतिर्लिंग आहे. दरवर्षी संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये पवित्र शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक भक्त येत असतात. गेल्या 8 ते 10 दिवसांपासून या भागामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. यामुळे निसर्ग सौंदर्य फुलले असून जिकडे तिकडे धबधबे हे खळखळून वाहत आहेत. निसर्गाचा असा दुहेरी योग जुळून आला, त्यामध्येच श्रावण महिन्याचा पहिला सोमवार, त्या अगोदर 2 दिवस सुट्ट्या असल्यामुळे श्री क्षेत्र भीमाशंकर येथे प्रचंड गर्दी पाहावयास मिळाली. या 3 दिवसांमध्ये सुमारे 4 ते 5 लाख भाविकांनी पवित्र अशा शिवलिंगाचे दर्शन घेतले. मंदिर वाहनतळ ते भीमाशंकर परिसरात खेड उपविभागीय पोलीस विभाग यांच्या अंतर्गत घोडेगाव व खेड पोलीस जिल्ह्यातून पुरेसा पोलीस बंदोबस्त मागविण्यात आला आहे. यामध्ये एक उपविभागीय पोलीस अधिकारी, एक पोलीस निरीक्षक, 21 सहाय्यक पोलीस निरीक्षक व पोलीस उपनिरीक्षक अधिकारी तसेच 160 पुरुष पोलीस अंमलदार व 40 महिला पोलीस अंमलदार, एक RCP पथक, 74 होमगार्ड तसेच श्वान पथक असा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
हर हर महादेव. नमस्कार मंडळी, आम्ही बोरिवली मुंबईतून आलो होतो. रात्री दर्शनाला लागलो आणि सकाळी आमचं दर्शन व्यवस्थितपणे पार पडले आहे. आणि आमची चांगली एक सोय पाणी केली होती. इकडे चांगल्या पद्धती रांग वगैरे लागून व्हॉलेंटिअर सगळे चांगले आहेत. सगळे एकदम चांगले दर्शन झाले, त्यामुळे फार फार धन्यवाद. हर हर महादेव.
रात्री आम्ही आलो नाहीये, त्याच्यामुळे आम्हाला आता सकाळी दर्शन मिळालेले आहे. तर आणि इथले कर्मचारी, स्टाफ वर्ग अत्यंत सुविधा जनतेला पुरवत आहेत. बाकी मला सगळ्यांच्या बाबतीत खूप आनंद आहे. पुरा कर्मचारी, स्टाफ वर्ग सगळ्यांचा आभारी आहे. दर्शन एकदम अतिसुंदर, अतिसुंदर झालं दर्शन.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.